नेर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे महाविकास आघाडीने बैठक घेऊन कॅबिनेट मंत्री नवाब मलिक यांना केलेल्या अटकेचा निषेध केला. यावेळी नेर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, राष्ट्रीय काँग्रेस कमिटी व शिवसेना यांच्या वतीने केंद्र सरकार भाजपचा निषेध करण्यात आला. यावेळी महाविकास आघाडीतर्फे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पमाला अर्पण करून अभिवादन करण्यात आले. नंतर महाविकास आघाडीची निषेध सभा घेण्यात आली. यामध्ये महाविकास आघाडी सरकारचे राष्ट्रवादीचे नेते वसंत घुईखेडकर व पदाधिकाऱ्यांनी भाजपाचे चांगलेच तोंडसुख घेतले. भाजपा सरकार ईडीचा गैरवापर करून महाराष्ट्रातील महाविकास आघाडी सरकार पाडण्याचा प्रयत्न करीत आहे. ज्येष्ठ नेते नवाब मलिकांना ईडीने मनी लेंडिंग प्रकरणात विनाकारण फसवणूक करून अटक केली व संजय राऊत आणि परब या नेत्यांनाही भ्रष्टाचार प्रकरणात फसविण्याची धमकी देऊन त्यांच्यावरही दबावतंत्र भाजपा नेते निर्माण करीत आहेत. केंद्र सरकार भाजपा सूड भावनेतून राजकारण करीत असून महाराष्ट्रात राजकीय अस्थिरता निर्माण करून महाविकास आघाडी सरकार पाडण्याचा कुटील डाव करीत असल्याचाही आरोप करण्यात आला. केंद्र सरकार भाजपा जे गलिच्छ राजकारण करीत आहे, असे राजकारण आजपर्यंत भारतात कुठेही झाले नाही, असा टोला यावेळी महाविकास आघाडीने सरकारच्या वक्त्यांनी लगाविला. यावेळी नेर तालुकाध्यक्ष काँग्रेस कमिटी विनायक भेंडे, नेर तालुकाध्यक्ष राष्ट्रवादीचे काँग्रेसचे सुनील खाडे, संदीप मिसळे, कोमल नहार, इरफान अकबानी, राजू माहुरे, गुड्डू मीर, युवराज अरमड, सदाशिव गावंडे, शारिक हुसेन, तन्वीर खान, गोपाल थोरात, नंदकिशोर घावडे, सुनील इंगोले, महादेव घोडेखार, पुंडलिक गावंडे व महाविकास आघाडीचे असंख्य कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
नेर तालुका महाविकास आघाडीच्या वतीनं, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज या राज्याचे अल्पसंख्याक मंत्री सन्माननीय नवाब मलिक साहेब यांना ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी आणि केंद्र सरकारच्या इशाऱ्यावर ज्या केंद्र सरकारच्या सरकारी यंत्रणा ईडीने जी अटक केली त्याचा निषेध करण्याकरता आज नेर तालुक्यातल्या महाविकास आघाडीतल्या सर्व नेते व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत आजची ही निषेध सभा पार पडली. आणि आमचं एक साधारणतः मत आहे की भारतीय जनता पार्टी सरकारचं केंद्र सरकार, मोदी साहेब या देशाचे पंतप्रधान आणि देशाचे गृहमंत्री अमित शहा साहेब या महाराष्ट्राचं 2.5 वर्ष झाले सरकार आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत आहेत, तिन्ही पक्षांना घेऊन काम करत आहेत. कोरोनाच्या काळात सुद्धा या लोकांच्या अडीअडचणी समजून घेऊन सरकार, राज्य सरकार अतिशय भक्कमपणे उभं झालं.
माननीय सोनिया गांधी, शरद पवार साहेब आणि उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली हे सरकार भक्कमपणे आहेत. आणि या भारतीय जनता पार्टीच्या माजी मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीसांनी घोषणा केली होती की मी पुन्हा येईल, पुन्हा येईल. आणि त्यांना जे स्वप्न पडले आहेत त्यांना हे सरकार पडताना दिसत नाहीत, त्यांचं सरकार येताना दिसत नाहीत. ज्या पद्धतीने त्यांनी कर्नाटक राज्यामध्ये तिथले जे काँग्रेस पक्षाचे शिवकुमार म्हणून प्रदेशाध्यक्ष होते, ज्यांना ईडीमध्ये अटक केली, तिथल्या लोकांना भीती दाखवली, काही आमदारांना बळी पाडलं आणि तिथलं सरकार उलटून पाडलं. त्याच पद्धतीने मध्य प्रदेशमध्ये सुद्धा त्यांनी तोच प्रयोग केला. जेव्हा मागच्या 5 वर्षाआधी गोव्याची निवडणूक झाली त्यावेळेला तोच प्रयोग करून गोव्याचं सरकार आणण्याचा प्रयत्न त्यांनी केला. पश्चिम बंगालमधल्या सुद्धा ममता बॅनर्जीसह जवळजवळ तिथल्या त्यांच्या पक्षाच्या लोकांना, मोठ्या मोठ्या लोकांना अटक करण्याचा, ईडीच्या माध्यमातून अटक करण्याचा प्रयत्न केला. तिथलं सुद्धा सरकार अस्थिर करून तिथे भारतीय जनता पार्टीचं सरकार आणण्याचा प्रयत्न केला, पण तिथे सुद्धा जमलं नाही. आणि जिथे जिथे <coughs> भाजपच्या <coughs> सोडून विरोधाचे सरकार आहेत <coughs> त्या त्या सरकारला अस्थिर करण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीचं केंद्रात सरकार आणि या राज्यातले विरोधी पक्षाने जे देवेंद्र फडणवीस असेल की त्यांचे पाटील प्रांताध्यक्ष असेल, हे सातत्याने या पद्धतीने भूमिका घेऊन काम करत आहेत की कशा पद्धतीने महाराष्ट्र सरकार पडेल. आणि या यंत्रणा, या केंद्र सरकारच्या यंत्रणा आज काही घडत आहेत, उद्या काही घडणार आहेत. याच्या आधी त्यांचे किरीट सोमय्या माजी खासदार ते ट्विट करून सांगतात की आज यांना अटक होणार, यांच्यावर कार्य होणार, अशा पद्धतीचं म्हणजे त्यांना आधीच त्या सगळ्या यंत्रणेचं माहीत असते की आज यांच्यावर कार्य काय करणार आहेत. उद्या त्यांनी असं म्हटलं की आता परब साहेबांवर आम्ही ॲक्शन घेणार, खासदार संजय राऊतवर घेणार, अशा पद्धतीच्या त्या पद्धतीने कार्यवाही करण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीचं केंद्रातलं सरकार करत आहेत. आणि म्हणून याचा निषेध करण्याकरता आज आम्ही नेर येथे महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही निषेध व्यक्त करतो.
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.